बघा, एका बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 25 किलोमीटर अंतर व प्रवाहाच्या दिशेने 39 किलोमीटर अंतर जाण्यास 8 तास लागतात. तसेच त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 35 किलोमीटर अंतर व प्रवाहाच्या दिशेने 52 किलोमीटर अंतर जाण्यास 11 तास लागतात. तर प्रवाहाचा वेग किती असा भल्ला लंबी लचक प्रश्न अगदी सहजपणे सोडवायचा कसा असेल? लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. सूत्र समीकरणाचा जर वापर करत बसले तर हा प्रश्न बराच वेळ घेतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, लक्षात घ्या, इथं लिहा प्रवाहाच्या काय हो दिशेने ही नाव किंवा बोट अंतर कापत आहे. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 25 किलोमीटर अंतर, इथं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 35 किलोमीटर अंतर, म्हणजे एकंदरीत ही बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दोनदा अंतर कापत आहे. एक अंतर आहे 25 किलोमीटर तर दुसरा अंतर आहे 35 किलोमीटर. आता हीच बोट प्रवाहाच्या दिशेने 39 किलोमीटर अंतर एकदा, नंतर 52 किलोमीटर अंतर दोनदा प्रवाहाच्या दिशेने अंतर कापत आहे. एकदा 39 किलोमीटर आणि दुसऱ्यांदा 52 किलोमीटर. करायचं काय मित्रांनो, लक्ष द्या. या गणिताला सूत्र समीकरणाचा अवलंब करत सोडवलं तर गणित बराच वेळ घेते. आता इथं या 25 आणि 35चा मसावी काढा. बघा, दोन्ही संख्या 5च्या पाढ्यात, 5 5 25, 5 7 35, म्हणजे 5 हा काय 25 35चा मसावी, लक्षात घ्या. आता या 39 आणि 52चा मसावी काढा. 39 आणि 52चा मसावी, दोन्ही संख्या 13च्या पाढ्यात, 13 त्रि 39, 13 चौक 52, म्हणजे 13 हा मसावी, लक्षात घ्या. आता करायचं काय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा किंवा प्रवाहाचा वेग काढण्यासाठीचं समीकरण लक्षात घ्या. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण x अधिक y. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग नावेचा काढायचा असो किंवा प्रवाहाचा काढायचा असो, समीकरण एक्स वजा वाय लक्षात घ्या, याची मांडणी लक्षात घ्या. एक्स वजा वाय हा लेकरांनो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग, समोर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा मसावी 5. आता इथं एक्स अधिक वाय प्रवाहाच्या दिशेचा वेग काढण्याचं समीकरण एक्स अधिक वाय, प्रवाहाच्या दिशेचा मसावी 13 समोर लक्षात घ्या. हे समीकरण 1 तयार झालं, हे समीकरण 2 तयार झालं. एक्स वजा वाय काय तर नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मंदावत असतो, प्रतिरोध अवरोध निर्माण करत असतो. एक्स उदाहरणार्थ नावेचा वेग, वाय प्रवाहाचा वेग. नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध प्रवास करते तेव्हा हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगाला मंदावत असतो, नावेचा वेग कमी करत असतो, म्हणून इथं वजा चिन्ह. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स अधिक वाय का तर नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगाला वाढवत असतो, म्हणून वाढवणे म्हणजे इथं अधिक चिन्ह. ओके, हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स वजा वाय, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स अधिक वाय समोर प्रवाहाच्या दिशेचा मसावी, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा मसावी आणि प्रवाहाच्या दिशेचा मसावी समोर. समीकरण 2 बनले लेकरांनो, लक्ष द्या. आता या दोन्हीही समीकरणाची काय करायची हो, वजाबाकी. एक्स अधिक वाय बराबर 13. वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, लक्षात घ्या. आता हे चिन्ह अधिक वजा वजा काय झालं, अधिक गुणिला वजा बराबर वजा झालं. अधिक एक्स वजा एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप जर संख्या सारख्या असतील तर. इथं वजा वाय झाले, इथं वजा वाय झाले, दोन्ही संख्या दोन्ही पद जर का वजा असतील तर करायचे असते बेरीज, चिन्ह मात्र द्यायचं असते वजाचं, म्हणून वजा 2 वाय ही अशा पद्धतीची बेरीज किंवा गोळा बेरीज. आता ही वजाबाकी 5 वजा 13 एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि मोठ्या संख्येच्या समोरचं चिन्ह उत्तरासमोर देणे हा गणितीय गुणधर्म. इथं उत्तर वजा 8. आता लेकरांनो, वजा 2 वाय बराबर वजा 8 हे दोन्ही पद परस्परांना भागीला आहेत, म्हणून वजा वजा चिन्ह कॅन्सल. आता वायला एकटं करा, 8 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग जातो 4 न, म्हणजे 4 किलोमीटर प्रति तास. हा काय हो विचारल्या प्रवाहाचा वेग. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रवाहाचा वेग किती? 4 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बोट, प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.